जिल्हाधिकारी साहेब, जालन्यातील गैरप्रकाराला आळा बसणार का? पुन्हा घनसावंगी तालुक्यातील वाळू माफियाच्या बादलीत महसूल विभागाची कारवाई. जालना प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुंके, जालना. जालना आज दिनांक 23/5/2024 रोजी सकाळी 7 वाजता माननीय जिल्हाधिकारी व अपर जिल्हाधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे बादली, तालुका घनसावंगी येथे महसूलच्या पथकामार्फत कारवाई करून वाळूचे अवैध उत्खनन व वाहतूक करणाऱ्या वाहने व अवैध वाळू साठा जप्त करण्यात आला. सदर कारवाई दरम्यान महसूलच्या पथकाला पळून जाणारे 3 ट्रॅक्टर ट्रॉली मधून वाळू रिकामी करून पळून जात असताना त्यापैकी 2 ट्रॅक्टर पथकाने पकडून ताब्यात घेतले व पोलीस ठाणे घनसावंगी या ठिकाणी जमा करण्यात आले. उर्वरित एक ट्रॅक्टर पळून जाण्यात यशस्वी झाले असून त्यावर गुन्हा नोंद करण्यात आला असून कारवाई पोलीस ठाणे घनसावंगी येथे सुरू आहे. तसेच सदर कारवाई दरम्यान मौजे बादली येथे अंदाजे 40 ब्रास अवैध वाळू साठा जप्त करण्यात आला असून तहसील कार्यालय घनसावंगी येथे आणण्यात आला आहे. सदर कारवाई करण्यासाठी माननीय तहसीलदार श्रीमती योगिता खटावकर यांच्यासह काही तलाठी, महसूल सहाय्यक व कोतवाल हे रात्रभर पाळत ठेवून होते. सदर कारवाईमध्ये तहसीलदार श्रीमती खटावकर यांच्यासह तलाठी संजय कुलकर्णी, संदीप नरुटे, सूरज बिक्कड, AB Shinde, Nitin Kachewal, Santosh Jaiswal, Ravi Vaidya, Narayan Yuvatiwad, Amol Kokatwar, महसूल सहाय्यक संदीप सपकाळ, कोतवाल अमोल उंडे, अनिल बर्डे यांनी सहभाग घेतला. तसेच पोलीस अधिकारी API Anand Sable व API Ashok Kharat व त्यांचे सहकारी यांनी सहकार्य केले. माननीय तहसीलदार श्रीमती योगिता खटावकर यांनी जनतेस असे आवाहन केले आहे की त्यांनी वाळू माफियांना न घाबरता वाळू माफियाकडून होत असलेला गौण खजिनाचा व अवैध उत्खनन या वाहतुकीसंदर्भातील गुप्त माहिती तहसील प्रशासनाला द्यावी. त्यानुसार वाळू माफियाविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
युट्यूब चॅनल तिकडे कापसे नाही गाडी.
बस का?
हां, thank you.